बाबू, तुला भूक लागली का रे? भूक लागली का रे? अरे बापूला भूक लागली का रे? अरे बापूले द्या रे कोणतरी काहीतरी खायला द्या रे, द्या रे, द्या रे, द्या रे काहीतरी द्या रे बापूले, द्या रे, द्या रे, द्या रे, द्या रे काहीतरी. ओ द्या रे, भूक लागली रे बापूले. भाकर तुकडा द्या रे बाईला, भूक लागली बाईला, भूक लागली का मग, भूक लागली, भूक भूक लागली, हो हो भूक लागली हो. अनेकांना असं वाटतंय की लहान मुलांना काही कळत नाही, तुमची भाषा कळत नाही, शब्द कळत नाही भाषेतले. महिन्यात एका महिन्याचं बाळ असेल, दीड महिन्याचं, दोन महिन्याचं बाळ असेल तर त्याला कशातच काही कळत नाही, हा सरसकट बहुतेकांचा समज असतो. आता बहुतेकांचा म्हणजे काय, अनेकांचा, अनेकांचा म्हणजे काय, तर बहुतेक सरसकट सगळ्यांनाच असं वाटतं की लहान मुलांना काही भाषा कळत नाही, आपलं बोलणं वगैरे कळत नाही. पण माझं मत असं आहे, आता याविषयी कितपत अभ्यास झाला याची मला माहिती नाही, कदाचित याविषयी अभ्यास झालाही असेल, पण माझं स्वतःचं मत असं आहे की अगदी लहान म्हणजे जन्मल्या दिवसापासून सुद्धा लहान मुलांना भाषा कळते, स्पर्शज्ञान कळते, त्यांना बरंच काही कळते. पण आपलं असं मत असतं की त्यांना काहीच कळत नाही. आता त्यांना का कळतं, कळण्याचं कारण काय? लहानचं बाळ असेल तो जन्मल्यापासून घरामध्ये आपण काय बोलतो, बाळाला भूक लागली त्याला खाऊ द्या, बाळाला भूक लागली त्याला जेवू घाला किंवा त्याला दूध द्या. हे शब्द दिवसभरातून दररोज त्यांच्या कानावर दहा वीस वेळा आदळत असतात. मग एखादा शब्द जर वारंवार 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 वापरला गेला, बोलला गेला तर स्वाभाविक आहे त्यांना जर आवाज कळतो तर तो शब्दाचा त्यांना शब्दाची त्यांना ओळख होणारच. आता शब्दाची ओळख झाली, जसं की भूक, भूक हा शब्द वारंवार वापरला, मग त्यांना शब्दाची ओळख झाली. पण भूक म्हणजे आपल्याला पोटातच अन्न जाणार आहे हे त्यांना कसं कळत असेल, तर त्याच्या मागचंही कार्यकारण भाव म्हणा किंवा तर्क म्हणा हा सोपा आहे. जेव्हा जेव्हा आपण घरामध्ये बाळाला भूक लागली असं म्हणतो तर लगेच त्याला काही मिनिटात किंवा काही सेकंदात खायला देतो, त्याला दूध देतो. आणि मग हे वारंवार वारंवार असं घडत गेलं की त्यांच्या मनामध्ये एक आपोआप लिंक तयार होते की भूक म्हणजे आपल्याला हवं ते पोटात जाय, म्हणजे पोटात घालायला हवं ते मिळणार आहे. आज तुम्ही जो व्हिडिओ बघितला त्यात सरळ दिसतं की मूल बाळ शांत होतं आणि तरी त्याच्यासमोर भूक हा शब्द वापरल्याबरोबर ते रडायला लागलं, तोंड हलवायला लागलं, जीभ हलवायला लागलं, एवढंच नव्हे तर जांभया द्यायला लागलं. आता मोठा मनुष्य असो की छोटंसं बाळ असो, जांभई देणं हे एक तर झोपेचं लक्षण असतं किंवा भुकेचं लक्षण असते. तर हे सगळं असं असते. आपण एखाद्या गोष्टीकडे जेव्हा जेव्हा अधिक बारकाईनं पाहायला लाग लागतो तेव्हा त्यातले आपल्याला बरेचसे बारकावे कळत जातात.